नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथून धनगर समाज आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी याकरिता पंढरपूर येथे सुरू असलेल्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज तिवसा येथे धनगर समाजाच्या वतीनं तीव्र निदर्शने व चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नंतर आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम केल्याने पेट्रोल पंप चौक आंदोलकांनी दणाणून सोडला होता. मात्र पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर आंदोलकांनी एक पाऊल मागे घेत आपला मोर्चा तिवसा तहसील कार्यालयाकडे वळवला. मात्र आक्रमक भूमिका घेत तिवसा कार्यालयात निदर्शने व घोषणेने दणाणून सोडला होता. यावेळी पोलीस प्रशासनाची चांगलीच दमछाक झाल्याचे पाहायला मिळाले. अखेर तहसीलदार यांनी आंदोलनाची दखल घेत आंदोलकांशी सकारात्मक चर्चा करून आपल्या आरक्षणाची मागणी शासन दरबारी पोहोचणार असल्याची मागणी शासन दरबारी पोहोचणार असल्याचे आश्वासन दिले. आंदोलकांनी आपले आंदोलन मागे घेतले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
पंढरपूर येथे धनगर समाज बांधवांच्या वतीने बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू असून साधी दखल आजपर्यंत सरकारने घेतली नाही किंवा त्यांचा कुठलाही प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवला नाही. हे सर हे पाप सरकार या ठिकाणी करत आहे. म्हणून आज महाराष्ट्रभर त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ चक्काजाम आंदोलन करून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे आणि या माध्यमातून आमचा आवाज या सरकारपर्यंत, या बहिऱ्या आणि गुंग्या सरकारपर्यंत पोचावा आणि जे आश्वासन या फडणवीस सरकारने दोन हजार चौदा मध्ये दिलं होतं त्याचं आतापर्यंत पूर्ण केलं नाही आणि ते दिलेलं आश्वासन त्यांनी पूर्ण करावं आणि धनगर समाजाला ताबडतोब एस टीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. आम्ही नवानं काहीच मागत नाही. जे आरक्षण आम्हाला ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे तेच आम्ही सरकारला मागत आहे. आम्ही सरकारला भीक मागत नाही, तर आमचे हक्क आणि अधिकार मागत आहे. एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.